मंडळी, मी मनीष शिरोडकर, माझ्या Konkancha Manish यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा खूप खूप स्वागत असा. तर आज आंब्याचा रायता करणार असा आई, तर झटकीपट आंब्याचा रायता कसा करतात तर आपण सगळ्यांनी बघूयात आणि खाऊचं पण आनंद घेऊया कसा झटकीपट रायता करतात. आणि आपण एकदम दोन मिनिटात जबरदस्त रायता झालेला असा. तुम्ही पण तुमच्या घरात असा करू शकता. जर तुम्ही घोटांचा ह्या रायता, आता घोटा पाहिल्यासारखी भेटणार नाही, पण आपण बघूया झटकीपट रायता कसा करतात.
तर मंडळी, हे असत घोटा आणि घोटा तुम्ही बघू शकता आई आता सोलता एक एक करून. आता पहिल्यांदा आम्ही आई आता घोटा सोलून घेतली आहे. तुम्ही बघू शकता अशी घोटा सोलतात. तर हे बारके आंबे असतात, ते का आम्ही मालवणी भाषेत घोटा म्हणतो, तुम्ही बघू शकता. तर आता ही पटापट करून एक एक घोटा सोलत जाऊया आपण. तर मंडळी, ही आता एका भांड्यात सोललेली जी घोटा आहेत ना ती आता काढून ठेवलेली असतात. आणि हे बघा, जे साली जो ह्या असता रस असता तो पण रायत्यासाठी एकदम उपयोग असा त्याचो, आणि त्यांनी एकदम चव भारी लागतात. तर थेट जाऊया आपण आता गॅसकडे. तर गॅसवर आता ठेवलेला असा टोप आणि टोपात आईन डायरेक्ट फोडणी दिलेली असा. मी तुमका फोडणी कशी देतं ती दाखवू नाही, कारण ही रेग्युलर तुम्ही जेवणात वापरता तीच फोडणी असा. कढीपत्त्याची चार पाच पानं, चार पाच लसणीचे पाकळे आणि मोहरी टाकून तेल टाकून फोडणी दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आई ह्य हिंग टाकता, दुकानात जो गावता तोच हिंग, गावठी हिंग नाही असा, तोच हिंग वापरलेला तुम्ही बघू शकता. आणि जरासा तापासाठी ठेवलेला असा गॅसवर, तुम्ही बघू शकता. आता जरा फोडणी जशी तापली तशी आईन आता ढवळून घेतलं ना, तुम्ही बघू शकता ढवळून घ्यायची. आणि त्याच्यानंतर आता जा काय असा ना, आता मसालो असा तो आता मसालो घालूचो. आता आई आता मसालो टाकतली जा, तुम्ही बघा आता. तर ह्यो मसालो टाकलेलो असा आणि डायरेक्ट थेट त्या मसाल्यात फोडणी दिलेली आहे, त्याच्यात डायरेक्ट ही रायत्याची घोटा ओतलेली आहे डायरेक्ट, तुम्ही बघू शकता. आणि कशी वाफ येईल आणि जो एक सुगंध येलो ना तो एक वेगळोच येलो. रायत्याची घोटा आतमध्ये टाकून झाल्यानंतर फोडणीत अशी ढवळूची असतात, तुम्ही बघू शकता. ढवळल्यानंतर एकदम पूर्ण ती मॅरिनेट झाल्यानंतर मंडईनो ही आता झालेली असतात, तुम्ही बघू शकता. व्यवस्थित ढवळून घेतला. आता हे असाच वायच चुलीवर तापत ठेवू. आता थोडा चवीनुसार मीठ, कारण ह्या रायता कसा वाय जरा खट्टा मिठ्ठा होऊसाठी चा असता, त्याची चवच तशी असता. त्यामुळे जा आईन थोडा वाटप केलेला होता, खोबरा, लसूण, हळद आणि थोडं मसालो असा टाकून रेग्युलर जा वाटप करतो, त्याच्यात थोडासा वाटप टाकला, कारण अजून चव बरी येवच्यासाठी, थोडी आमटीसारखी होऊच्यासाठी हे टाकलं असं, नाही तर नाही टाकलं तरी चालता. आणि त्याका असं पाणी पण सुटतं, तुम्ही बघू शकता. आता आता ह्या वाटप आता आईन टाकलेला, आता आता आई ढवळता, तुम्ही बघू शकता. तर आता झालेला असा ऑलमोस्ट सगळा आमचा आता रायता झालेला असा, तुम्ही बघू शकता. आता एकदम उकळी इली आहे का, एकदम झाला शिजला काय खाऊक रेडी, तुम्ही बघू शकता. थोडा पाणी पण टाकलं नाही. आणि आता बघा आपला रायता कंप्लीट झालेला असा बनवून. आता फक्त शिजाची बारी असा, शिजल्यानंतर डायरेक्ट खाऊक रेडी.
तर असो गॅस पण मंद ठेवलेलो आहे, तुम्ही बघू शकताय, कारण जास्त तापता कामा नये. आता बघा, आता शेवटी मंडळी ह्या मेन असा ह्या गूळ पण थोडा टाकूचा लागता, कारण त्याची चव जरा खट्टा मिठ्ठा होण्यासाठी गुळाचं पण अत्यंत गरजेचं असा, गूळ टाकणं पण अत्यंत गरजेचं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि त्यांनी गुळान अजून एक चव गोड आंबट एक येता, अशी चव येता आणि मस्त लागतं रायता. आता बघू शकताय गूळ आईनं टाकलेला आता आणि फायनली आमचा आता ह्या रायता बनवून झालेला असा. आता ढवळल्या शेवटचा आणि बघू शकताय आता हळूहळू आपला रायता तयार होत असा मंडळी. तर बघू शकताय चार पाच मिनटं ठेवल्यानंतर गॅसवर एक मंद गॅस ठेवू होयो. चार पाच मिनटं ठेवल्यानंतर आता उकळी बऱ्यापैकी इलेली असे ना, आपला रायता फायनली कंप्लीट झालेला असा, तुम्ही बघू शकताय. तर आता रायता आता आई वाढता माझ्यासाठी, तुम्ही बघू शकता एक अशी ग्रेव्ही आणि खूप मस्त आणि अप्रतिम झालेला आणि कसा दिसता मंडळी. तुमका आवडली का नाही झटकीपट अशी रेसिपी? माझा काय सांगण्यात चूक झाली असेल तर माफ करा, कारण रेसिपीचा एवढा माका माहीत नाही, पण आपल्या गावठी पद्धतीने मालवणी पद्धतीने रायता कसा करतात हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल कमेंटमध्ये सांगा तुम्ही रायता.
बघलाच मा मंडळी झटकीपट रायता झाला की नाही, तो कसा झाला तर तुम्ही कमेंटमध्ये करून सांगा. आणि ह्यो जर तुमका व्हिडिओ आवडला असेल आणि रायता कसा वाटला असेल तर कमेंट करून नक्की एकदा सांगा. पुन्हा एकदा भेटूया अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये, रेसिपी, ब्लॉगिंग आणि अजून काही गोष्टी कोकणातल्या आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर दाखवतच असतो. तर अशासाठी तुम्ही माझ्या नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशा कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये.